ओम सतनाम आदेश गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, गोरक्षनाथ बाबा को आदेश, आलख निरंजन आदेश. म्हणे महाराज केलोत्तमा सिद्धी पावेल काव्य महिमा, ऐसे बोलूनी सुशील रामा रसने स्थापिली सरस्वती. पहा, याच्यामध्ये वर्णन तर याही पुढे सांगत आहेत की माता सरस्वतीने धोंडी कवी मालूंना आशीर्वाद काय दिलेला आहे तो याच्यामध्ये थोडक्यामध्ये सार्थ झाला किंवा तो आपण पाहूयात. म्हणे महाराज केलोत्तमा सिद्धी पावेल काव्य महिमा, ऐसे बोलीने सुशील रामा रसने स्थापिली सरस्वती. म्हणजे जे तू काव्य महिमा करत आहेस, जे तू काव्य लिहित आहेस, ग्रंथ लिहित आहेत, म्हणजे तू जे लिहिशील, तुझ्या मुखातून जे काव्य, ज्या पंक्ती, ज्या ओव्या बाहेर येतील, त्या लिहिल्या जातील, त्याला माझा आशीर्वाद आहे, त्या निश्चितपणे सिद्ध होतील. जणू असा आशीर्वाद माता सरस्वतीने धुंडीसूत मालू कवींना दिलेला आहे. हा आशीर्वाद आहे म्हणून आज तागायत या कलियुगामध्ये आपल्या हातामध्ये हा नवनाथ भक्तिसार ग्रंथ आहे. निश्चितपणे याला मा शारदा म्हणजे सरस्वती मातेचं सुद्धा आपल्याला वरदान या ग्रंथाला लागू आहे. या परिणामी तो श्री गुरुराज जो अज्ञानतमी सविता विराजे, जो मोक्षपदाते विरजुन काज साधकाचे विराजवे, तो ज्ञानेश गुरु ज्ञान दिवटी संजोगोनी बैसला मम दृष्टी, लेखनी कवळो निकर संपुटी ग्रंथालागी अर्थसरे. या परिणामी तो श्री गुरुराज. आता श्री गुरुराज या अर्थाचा जर आपण शब्द पाहिला तर याच्यामध्ये गुरु हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे जे धोंडीसुत मालू कवी आहे, साक्षामध्ये मित्र म्हणेल की हे नाथ महाराजांचे साधक म्हणा किंवा खऱ्या अर्थी भक्त म्हणा, जसे पांडुरंगाचे भक्त तुकाराम महाराज किंवा संत ज्ञानेश्वर, त्याच अनुषंगाने हे धोंडी कवीसुद्धा नाथ संप्रदायातील परम मोठे भक्त हे निश्चितपणे आहेत. त्यामुळे ते त्यांच्या गुरूंना स्मरण करतायत, कारण गुरुकृपेशिवाय कोणतीही गोष्ट शक्य नाही आहे. नाथ संप्रदाय हा गुरुशिष्य प्रणालीने चालणारा संप्रदाय, त्यापुढे यांना संप्रदाय. त्यामुळे प्रथम आदरातिथ्य झाल्यानंतर गुरूंना हे आदरातिथ्य इथे दिले गेलेलं आहे. वरद हस्ते स्पर्शुनी मौळी फेडिली सकळ अज्ञान काजळी. पहा, ज्यावेळेस गुरूंचा हस्त हा शिष्याच्या मस्तकी येतो किंवा ज्यावेळेस गुरु हे शिष्यावरती कृपेचा वर्षाव करतात तेव्हा प्रथम चरणी काय होते तर अज्ञानाची दशा काजळी, ज्याला म्हणू अज्ञानाची सर्व काजळी ह्या बॉडीला, या ऑराला लागलेली ही निघून जाते. ही खऱ्या गुरुची खऱ्या अर्थी निशाणी आहे. ज्यावेळेस एखादा सद्गुरू त्याच्या शिष्याला डोक्यावर त्यात ठेवेल किंवा जो सद्गुरू त्याच्या शिष्याला आशीर्वाद देईल, तिथून खऱ्या अर्थी शिष्याच्या पाठीमागची इडापिडा सर पूर्णपणे टळून जाते आणि तो शिष्य एका शुभ्र हंसाप्रमाणे किंवा ज्याला आपण म्हणूया जो पूर्णपणे आता गतिमान होण्यासाठी सामर्थ्यशील आहे, असा शिष्य हा निश्चितपणे त्या गुरुचं नाव लौकिक करणार आहे. अशा शिष्याला ज्या अज्ञानदशा काजळीतनं मुक्त करायचं कार्य हा गुरु करतो, अशा गुरुला नमस्कार असो असं वर्णन येथे येत आहे. यानंतर पहा, जो नरहरिवंशी विजयध्वज धोंडीराज नामतयाचे साजे, तोही पृष्ठी बैसुनी सहज ग्रंथालागी आदरित असे. यानंतर जर पाहिलं तर स्वतः मालू कवी हे स्वतःबद्दल अगदी थोडक्या शब्दामध्ये स्वतःचं ज्याला आपण म्हणूयात की ओळख करून देतात. स्वतः कवी सांगत आहेत की ते स्वतः कोण आहेत, तर ते नरहरी वंश आहेत. पहा, वंश हा खूप महत्त्वाचा शब्द आहे. आपण कोणत्या वंशाचे आहोत? आपल्या सनातन हिंदू किंवा संस्कृतीमध्ये सुद्धा वंश, ज्याला आपण म्हणू की यादव वंश होऊन गेला, रामाचा वंश होता. मग थोडक्यामध्ये आपले जे पूर्वज आहेत किंवा आपल्या जे पूर्वजांच्याही पूर्वीचे पूर्वज आहेत, ज्या देवतांपासून आपले वंश चाललेले आहेत, गोत्र उत्पन्न झालेले आहेत, याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याच अनुषंगाने धोंडीसुत मालू कवी सांगतात की ते कोणत्या वंशाची उत्पत्ती आहेत, म्हणजे नरहरी वंशी, ज्यांचा वंश या नरहरी नावाने प्रसिद्ध होता, ते नरहरी वंशाचे किंवा ज्यांचे पूर्वज नरहरी वंशी आहेत त्या वंशातून येतात धोंडी कवी मालुसुत महाराज, असं स्वतःच वर्णन इथे ते सांगत आहेत. शिवाय धोंडीराज नाम तयांचे साजे तोही पृष्ठी बैसुनी सहज ग्रंथालागे आदरत असे. म्हणजे स्वतः आता धोंडीसुत महाराज हे ग्रंथ लिहायला बसणार आहेत, ते मांडी घालून बसलेले आहेत किंवा पद्मासनावर बसलेले आहेत, अशी छबी थोडक्यामध्ये म्हणजे स्वतःच एका म्हणून की बायोग्राफ किंवा स्वतःचा बायोडाटाही त्यांनी इथे दिलेला आहे की मी कोणत्या वंशाचा आहे. शेवटी पहा, त्यांचं नावसुद्धा किती सुंदर आहे. त्यांचं नावसुद्धा धोंडीसुत आहे किंवा ज्याला मालुकवी, धोंडीसुत मालुकवी म्हणतात. धोंडी जर नावाचा शब्दशः अर्थ पाहिला तर धोंडी हे शब्द किंवा धोंडी या शब्दाचं दैवत किंवा कोणत्या देवाचं नाव असेल तर ते सुद्धा गणपतीचं आहे. म्हणजे जसं की आपण पहिले जी सुरुवातच गणपतीने होती, कोणतीही पूजा अर्चना मंत्रविधान असेल, त्याच अर्थी सुद्धा हे नरहरिवंशी धोंडीसुत कवी म्हणजे मालुकवी हे सुद्धा नरहरिवंशाबरोबर धोंडी हे सुद्धा नाम याच्यामध्ये धारण करतात.